अभिनेत्री प्राजक्ता माळी हिचे लाखो चाहते आहेत. मालिका विश्व गाजवल्यानंतर प्राजक्ता आता चित्रपटांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसते. तर एकीकडे महाराष्ट्राची हास्यजत्रामधूनही ती प्रेक्षकांची मने जिंकून घेताना दिसते. तर फुलवंती या चित्रपटाने तर प्राजक्ताची एक नवी ओळख निर्माण झाली आहे. तिच्या या चित्रपटावर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं, तर अजूनही चित्रपटाला हाऊसफुल प्रतिसाद मिळताना दिसतोय. तर दुसरीकडे फुलवंती चित्रपट OTTवर आला आहे आणि OTTवर सुद्धा फुलवंतीने सगळे रेकॉर्ड ब्रेक केले. तर आता प्राजक्ताची मैत्रीण आणि अभिनेत्री अमृता खानविलकर हिने OTTवर फुलवंती चित्रपट पाहिला आणि सोशल मीडियावरून तिचं भरभरून कौतुक केलंय. अमृता म्हणते की, "Finally watch Phulwanti on Amazon Prime. Prajakta, truly love your dedication and spirit which is like a warrior in the film. कमाल दिसलीयेस. सुरेख काम. Love it." यावर प्राजक्ता म्हणते, "Hey Ammu, inspiration taken by Chandramukhi, you know that." तर तुम्हीसुद्धा फुलवंती पाहिला का आणि तुम्हाला चित्रपट आवडला का? कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.